नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना पंचवीस हजार रुपयांपर्यंत कर्ज हे मिळणार आहे. त्या संदर्भात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना दहा ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत कर्ज हे मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी आनंदाची अशी बातमी आहे. मित्रांनो, मुंबई बँकेद्वारे हे कर्ज लाडक्या बहिणींना दिलं जात आहे. त्या संदर्भात अजित पवार यांनी विधानसभेमध्ये माहिती दिलेली आहे. त्याचा आधार घेऊन मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर अजित पवार यांनी काय सांगितलं ते आपण बघून घेऊया.
अर्थमंत्री म्हणून मी जेव्हा या योजनेकडे बघतो, यामधून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार आहे याचा पण विचार मुख्यमंत्री आणि आम्ही सगळेजण करतोय. त्याच्यामध्ये पंधराशे रुपये थेट रोख रक्कम भगिनीला मिळते. महिला सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे. परवाच विधान परिषदेमधले आमचे गटनेते प्रवीण दरेकरांनी एक घोषणा केली, लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या बहिणींना मुंबई बँक दहा ते पंचवीस हजार रुपयाचं कर्ज देणार आहे आणि त्याला दीड हजाराचा हप्ता, आपला जो हप्ता आधी ती त्यांना जाणार आहे तो त्यांनी त्या बँकेत भरायचा आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कुणाला दहा हजार, कुणाला पंचवीस हजार. आणि राज्यात महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था आहे जिला सहकारी बँका आणि हे त्याच्यामध्ये आहेत. मी आपल्या सर्वांना एक नम्रतापूर्वक आव्हान करू इच्छितो की ज्या महिला छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासारखी लाडकी बहीण योजनेत जोडून कर्ज योजना तुम्ही काढा. म्हणजे ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याच्या बाबतीत आणखी एक पाऊल त्या ठिकाणी पुढं टाकलं जाईल. आणि माझ्या माहितीप्रमाणे नागपूरला, विदर्भात तशा पद्धतीनं ना, नागपूरलाच केलं गेलेलं आहे, कारण हा थोडा थोडका पैसा नाही. अध्यक्ष महोदय, पंचेचाळीस हजार कोटी रुपये आज महिलांच्या हातामध्ये जातात बारा महिन्यामध्ये. आज तो पैसा कुठल्या तरी छोट्या मोठ्या दुकानात जातो, काही ना काही महिलांच्या हातामध्ये पैसा राहतो, टिकून राहतो, खर्च होत नाही आणि ते बरोबर बचत करतात. कारण हा थोडा थोडका पैसा नाहीये. या माध्यमातून आमचं हेच धोरण आहे की महिल बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला देखील छोटं मोठं त्या ठिकाणी योगदान मिळेल, हे पण मी अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो.
तर बघा मित्रांनो, अजित पवार यांनी सांगितल्याप्रमाणे आता लाडक्या बहिणींना मुंबई बँकेद्वारे दहा ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत कर्ज हे दिले जाणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक प्रकारचं छोटंसं भांडवल याद्वारे मिळणार आहे. यासाठी फक्त एकच अट आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुंबई बँकेमध्ये अकाउंट ओपन करावं लागणार आहे. अकाउंट ओपन केलं की त्यांना दहा ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत कर्ज हे दिलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एकंदरीत एक आनंदाची अशी बातमी आहे. दहा ते पंचवीस हजार रुपयांपर्यंत कर्ज हे मुंबई बँक देणार आहे. सोबतच या कर्जासाठी जे काही हप्ते असतात ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही दीड हजार रुपये येतात तेच हप्ते डायरेक्ट या कर्जाच्या हप्त्या स्वरूपात मुंबई बँकेकडे जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एकंदरीत कर्ज मिळवण्यासाठी एक आनंदाची अशी बातमी आहे. त्यामुळे लगेचच मुंबई बँकेमध्ये तुमचं अकाउंट ओपन करा आणि दहा ते पंचवीस हजारांपर्यंत कर्ज मिळवा. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. भेटूयात नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.